आणि ही आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे हा निर्माण शिवजल रिअल्टी ग्रुप आणि नवलाका ग्रुप या दोघांच्या सहयोगाने हा प्रोजेक्ट सुरू होतोय आणि या प्रोजेक्टला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करतो हा केरमध्ये नवीन होणाऱ्या एअरपोर्टच्या बाजूला हा प्रोजेक्ट बनतोय ही सर्वात मोठी आणि महत्वाची आनंदाची बाब आहे आपल्यासाठी सासवड शहरामध्ये आणि या पुरंदर तालुक्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे की आता हे नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे आणि सोबत आणखीन एक आनंदाची बाग म्हणजे पुरंदरमध्ये मोठा आय टी पार्कसुद्धा होणार आहे हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री प्रमेश साहेबांनी स्वतः सर्वांना घोषित केलेलं आहे त्यामुळं ही आपल्या पुरंदर वासियांसाठी खूप आनंदाची बाब आहे आणि अशा ठिकाणी हा सुंदर असा तेहतीस एकर एन ए प्रोजेक्ट प्लॉटिंगचा हा प्रोजेक्ट सुरू होतोय आणि आजचा ह्या सर्व साडेतीन मुहूर्तापैकी एक जो शुभमुहूर्त मानला जातो तो म्हणजे विजयादशमी दसरा आणि या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती हा प्रोजेक्ट सुरू होतोय हे आपल्या सर्वांसाठी आणि पुरंदरवासियांसाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे तसेच या ठिकाणी आपला वेळात वेळ व्यार देऊन या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर उपस्थित आहेत तर शिवजल निर्माण शिवजल रियालिटी ग्रुप आणि नवलखा ग्रुप यांच्या वतीने त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे त्यामुळं या ग्रुपचे अध्यक्ष निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुपचे चेअरमन श्री प्रकाश चव्हाण साहेब अध्यक्ष माननीय श्री सचिन भोसले साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच नवलका ग्रुपचे विशाल भोंडवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत यांच्या वतीने आपल्या सर्वांचा या ठिकाणी मान्यवरांचा आम्ही एक फुलना फुळाची पाकळी म्हणून आम्ही सन्मान करणार आहोत तसेच नवलका ग्रुपतर्फे या ठिकाणी श्री अजित वालेकर साहेब तसेच मोमेन साहेब हेही उपस्थित आहेत धनंजय जगदाळे साहेब तेही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निर्माण शिवजल रियालिटीचा संपूर्ण ग्रुप या ठिकाणी उपस्थित आहे त्यामध्ये या ठिकाणी श्री प्रकाश सर आहेत श्री सचिन भोसले साहेब आहेत सोबत श्री पांडुरंग सोनणे साहेब आहेत त्यानंतर श्री नितीन जाधव साहेब आहेत मान्य श्री उत्तम आबा आहेत तसेच श्री ॲडव्होकेट रतेश सावंत सर आहेत श्री सोबत या ठिकाणी मनोज मेहळे साहेब आहेत आपल्या सासवड नगरीचे नगरसेवक श्री मनोज मेकळे साहेब आहेत असे सर्वच सहकारी या ठिकाणी निर्माण शिवजल विद्यार्थी ग्रुपचे आहेत नवलखा ग्रुपचे आहेत यांच्या वतीने आम्ही एक छोटासा सन्मान या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा करणार आहे तरी त्यांनी तो बोर्ड मानून घ्यावा या ठिकाणी आपल्या बारामती शहरातील अतिशय अनुभवी विधितज्ञ जे ॲडव्होकेट राहुल तावरे सर या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचा आम्ही शाल आणि श्रीफळ घेऊन या ठिकाणी सन्मान करणार आहोत तरी आपल्या निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुपचे चेअरमन श्री प्रकाश चव्हाण सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा त्यानंतर या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी जेजुरी जेजुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष मान्य श्री हेमंत शेठ सोनवणे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत तसेच साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय त्यानंतर विधीतज्ञ श्री धनंजय भोटे साहेब उपस्थित आहेत त्यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे सोनवणे साहेबांना विनंती की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा नंतर आपल्या बारामती नगरीतून उपस्थित असणारे सुयोग शट मोठासाहेब यांचाही सन्मान या ठिकाणी विनंती करतो की सुयोग मोठा सरांचा सन्मान या ठिकाणी संभाजी पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा सन्मान जाधव साहेब करते संभाजी पवार बारामती नगरीतून आले आबा सोडसकर साहेब यांचाही सन्मान गोंडवे साहेबांच्या हस्ते करणार आहे मला दिसाय या ठिकाणी परफेक्ट अकॅडमी मधून लक्ष्मण भोसले सर उपस्थित आहेत त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी घेणार आहे तरी चव्हाण साहेबांना विनंती की त्यांचा सन्मान करावा श्री योगेश फुले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत योगेश फुले साहेबांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे योगेश फुले साहेब यांचा सन्मान भोषीसाठी होईल त्यानंतर संजय जगताप पांडेश्वर सरपंच यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे बापू वालेकर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे बापू वालेकर त्यानंतर आभा खैरे यानंतर संदीप सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी घेतोय यानंतर नवनाथ जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत जाधव साहेबांचा या ठिकाणी सन्मान होईल राजू गायकवाड साहेब राजू गायकवाड राजू गायकवाड सर यांचाही सन्मान गोस्ते साहेबांच्या हस्ते होईल यानंतर अष्टविनायक उद्योग समूहाचे आधारस्तंभ रवींद्र भवन अवलखा यांनी अगदी कष्टाने अगदी मेहनतीने पाय करून ही जी जोडलेले पैसे आणि त्यातून ही निर्माण केलेली त्यांची ही प्रॉपर्टी अगदी एकोणीसशे नव्वद साली त्यांनी ही सर्व जमीन कुंभारकर फॅमिलीकडून घेतली त्यानंतर इथे शेतीचे विविध प्रयोग केले विविध मार्गदर्शन केले शेतीशी संबंधित इथल्या लोकांना मदत केली आणि त्यानंतर काळानुसार त्यांनी ती जमीन आमच्याकडे सोपवली आमच्या सोबत ते आहेतच व आम्ही सर्व नवलखा फॅमिलीनी व वा आमच्या वाल्लेकर असतील जगदळे असतील आमचे पार्टनर मोमिन शेठ असतील व यांनी निर्माण ग्रुप व शिवजल ग्रुप यांना ही डेव्हलपसाठी व एक अत्यंत सुंदर चांगला प्रोजेक्ट जेणेकरून आता पुरंदरची विकास आपल्याला दिसतोय पुरंदरची डेव्हलपमेंट दिसते तर इथे चांगल्या पद्धतीचे रहिवास संकुल उभं राहावं असं नियोजन करून आम्ही या दोन ग्रुपला ही जमीन हॅन्डओव्हर केली त्यांनी या ठिकाणी एक चांगला सुंदर प्रोजेक्ट तयार करावा ही अपेक्षा आमच्या सर्वांची आहे आणि ती निश्चित करतील असा विश्वास या प्रसंगी वाटतो तसेच ही जमीन घेतल्यानंतर आम्हाला हनुमंत कुंभारकर साहेब व सुरेश कुंभारकर साहेब यांनी अगदी जे जे लागल ती ती मदत केली अगदी रस्त्यापासून तर आमच्या सर्व ग्रुपतर्फे आम्ही त्यांचा सत्कार करणं यथोचित समजतो प्लीज तुम्ही पुढे या कुठे गेले घ्या पोचलेस ये, ये तसेच अगदी वीस पंचवीस वर्षापासून ही जमीन नऊ लाखा फॅमिली तर्फे इमान इतबारे सेवा करणारे सांभाळणारे संजी भाऊ यांचाही सत्कार भोसले साहेब यांनी करावा शिवजल ग्रुप आणि निर्माण ग्रुप अगदी आपलं असं जसं ठरलंय आणि जसं आपलं नियोजन आहे भविष्यातला आपलं दृष्टिकोन आहे त्या पद्धतीने हा प्रोजेक्ट पूर्ण करतील असा विश्वास माले या वेक्त मला या प्रसंगी व्यक्त करावा लागतो आपल्या या सर्व प्रोजेक्टच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नऊ लखा फॅमिलींचे जे योगदान आहे नऊ लखा फॅमिलींचं जे तळमळ आहे त्यांनाही या प्रसंगी आठवण करावीशी वाटते त्या आमच्या सर्व नऊ लाखा फॅमिलीतर्फे भोंडवे मोमीन वाल्लेकर जगदाईतर्फे मी परत एकदा तुमच्या दोन्ही ग्रुपला शुभेच्छा व्यक्त करतो व श्री चरणी प्रार्थना व्यक्त करतो की जशी आपली सुरुवात झाली तसं आपला शेवट अगदी चांगल्या प्रकारे सगळ्यांच्या तोंडात पेढा घालून होईल अशा अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो थांबतो आणि आमच्या सर्व चौघांतर्फेही शिवजल आणि निर्माण ग्रुपचे दोन्ही ग्रुपचे अभिनंदन व्यक्त करतो व त्यांचा सत्कार करायच्यासाठी त्या दोघांनाही पुढे यावा त्यांचा दोन्ही ग्रुपला अशी या की सर इरफान शेट या

እ አይ እኔ በእውግጥ እ አይ እኔ በእውግጥ እ እኔ በእውግጥ እ እ እኔ በእውግጥ እ እኔ በእውግጥ እ सर्वप्रथम विजयदशमीच्या सर्वांना मनापर शुभेच्छा आणि आज साडेतीन महर्त्यापैकी एक महत्वापैकी आज एरो सिटी या नावाने निर्माण शिवजल ग्रुपने हा प्रोजेक्ट आज भूमिपूजन केलं त्याला आमच्या विश्वास टाकणारे भोंडवे साहेब असतील जगदळे साहेब असतील वालेकर साहेब मोमीन साहेब आणि त्यांचा नौलका ग्रुप यांनी जो आमचा विश्वास टाकलाय तो मला वाटतं ऐंशी टक्के तर विश्वास कम्प्लीट झालेला आहे राहिलेला वीस टक्के जी सर्वांचीच आपली पुरंदर किंवा आपल्या रुर भागातली इच्छा असायची की मेट्रो सिटी हा शब्द भोंडवे साहेब सारखा पुढे यायचा आज ती वेळ अशी आलेली आहे की मेट्रो सिटीच आपल्याकडे आलेली आहे आपल्याला मेट्रो सिटीत जायची काही आवश्यकता नाही त्या हिशोबाने जे महाराष्ट्रात नाही तर भारतात येईल असा एक लँडमार्क म्हणून हे मेट्रो सिटी प्रोजेक्ट आपला उभा करू आणि जे काय आम्ही शब्द दिला आहे एक पुरंदरचं नाव असेल किंवा या पंचकृषीचं नाव असेल आणि नवलाका ग्रुप किंवा बोंडवे ग्रुप यांचं कुठेही नावाला एक किंचित बी खडा लागणार नाही याची आम्ही सगळी आमचं शिवजल निर्माण ग्रुप काळजी घेईल आणि आतापर्यंत आमचे जे शंभर प्रोजेक्ट कम्प्लीट झालेत आणि आता जे आमचे चोवीस प्रोजेक्ट चालू आहेत हे एक विश्वास आणि ह्या सगळ्याच्या गोष्टीनं सगळ्यांचं भलं साधनं हेच आमच्या ग्रुपचं उद्दिष्ट आहे आणि जे आमचं उद्दिष्ट आहे की एक कोटी झाडं लावण्याचे पाच लाख घरं बांधण्याचे आणि एक हजार उद्योजक घडवायचं आम्ही रोज उठल्यापासून तेच आमचं स्वप्न घेऊन आम्ही काम करतो त्यामुळे सर आज इथं उद्योजक पण घडतील झाडं पण लागतील आणि एक आमचं जे पाच लाख घर बांधायचं स्वप्न आहे ते सुद्धा इथं पूर्ण करायचं एक हातभार लागल आणि आज तुम्ही आणि आम्ही आम्हाला वाटत नाही की एक वेगळा ग्रुप आहे आज मला वाटतं दोन हजार तेवीस पासून आपण एकत्र काम करतोय आज शेती झोन पासून आर झोन आणि एन प्रोसेस नव्याण्णव टक्के कम्प्लीट झालेली आहे त्यामुळं पुढे जो प्रोजेक्ट एक विजन घेऊन आपण पुढे चाललोय तर त्या हिशोबाने शंभर टक्के पूर्ण करण्याचे आश्वासन देतो सगळ्यांशी मनपरक शुभेच्छा मानतो किंवा आभार मानतो धन्यवाद या ठिकाणी